नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
यूट्यूब साप्ताहिक व तक्रारी नंतरही कारवाई शून्य. उरुळी कांचन येथील अवैध धंद्यांची गाडी सुसाट. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मटका जुगार, अवैध दारुताडी, गांजा यांसह सर्वच अवैध धंद्यांवर तातडीने व कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. मात्र हे आदेश उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांभीर्याने घेतले जात नसल्याचे चित्र प्रत्यक्षात दिसून येत आहे. या गंभीर बाबीकडे लक्ष वेधण्यासाठी सव्वीस व एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी यूट्यूब चॅनलवर बातम्या प्रसारित करण्यात आल्या. त्यानंतर पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साप्ताहिकातही यासंदर्भात बातमी प्रसिद्ध झाली. इतकेच नव्हे तर सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रारीचे अर्जही सादर करण्यात आले. मात्र या सर्व माध्यमांतून आवाज पोचूनही प्रत्यक्षात कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीत मल्हार रोड परिसरात मटका बाजार तळ परिसरात मोठ्या प्रमाणावर मटका सोरटवरील चिमणी पाखरू जुगार तसेच आश्रम रोडवर दररोज अवैध ताडी विक्री सुरू असल्याची माहिती आहे. यासोबतच गांजा विक्री व गावठी दारूचा व्यवसायही खुलेआम सुरू असल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तक्रारी व बातम्यांनंतरही बाजार तळ परिसरात मटका व सोरटचे धंदे खुलेआम सुरू असल्याचे प्रत्यक्ष पाहायला मिळाले. पोलिसांकडून ठोस व सातत्यपूर्ण कारवाई न झाल्याने अवैध धंदे जोमात, पोलीस कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जवळपास प्रत्येक गावात अवैध दारू निर्मिती व विक्री, जुगार क्लब, मटक्याचे अड्डे आणि इतर गैरप्रकार मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून होत आहे. यामुळे स्थानिक पोलिसांची नेमकी भूमिका काय, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश प्रत्यक्षात कधी अंमलात येणार आणि अवैध धंद्यांवर कडक कारवाई होणार का, याकडे आता संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.